जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Gulamgiri या पुस्तकाच्या व्हिडिओ सिरीजमध्ये स्वागत आहे. आपल्या इतिहासाच्या पानांमध्ये काही सत्ये अशी आहेत जी शतकानुशतके लपवली गेली, परंतु महात्मा JyotiraoGovindraoPhule यांनी आपल्या Gulamgiri या ग्रंथातून या सत्यांवर प्रकाश टाकला. शूद्रांना ज्ञानापासून दूर ठेवण्यासाठी उभारण्यात आलेल्या धार्मिक षडयंत्राचे त्यांनी कसे भांडाफोड केले, वेदमंत्र, ब्राह्मण कपटी परंपरा, भागवत व मनुसंहितेतील असंगतता आणि धर्माच्या नावाखाली घडवून आणलेली फसवणूक या सगळ्यांचा त्यांनी केलेला अभ्यास आजही आपल्या समाजाला दिशा दाखवतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वेद आणि मंत्राच्या नावाखाली कसा लपवला गेला ज्ञानाचा खजिना, शूद्रांना ज्ञानापासून वंचित ठेवण्यासाठी रचलेली धार्मिक जाळे आणि महात्मा फुलेंनी केलेले या लबाडीचे निर्भीड उघडीकरण. गुलामगिरीतील ग्रंथातील या भागावर आधारित आजचा प्रवास सुरू होतो. चला जाणून घेऊया ते कटू सत्य जे प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपण जर आमची Gulamgiri या पुस्तकाची व्हिडिओ सिरीज पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया Gulamgiri भाग 9वा. वेदमंत्र, जादूचे वजन, मूठ मारणे, देव्हारे घुमविणे, जप, चार वेद, ब्रह्मघोळ, नारदशाही, नवीन ग्रंथ, शूद्रास ज्ञान देण्याची बंदी, भागवत व मनुसंहिता यांचा असंगतपणा इत्यादिकांविषयी. मित्रांनो, धोंडीबा आणि ज्योतिबा हे एकमेकाशी काय संवाद करतात या स्वरूपात हा भाग आपण पाहणार आहोत. धोंडीबा म्हणतात, तुम्ही कोणतीच नांगर बराच लावला बरे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे परशुराम मेला व त्याची मातीच माती मिळाली असे का होईना, परंतु बाकीच्या सर्व क्षेत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या मंत्राचे वजन कसे बसले हे कळू द्या. ज्योतिराव उत्तर देतात, कारण त्या काळी युद्धामध्ये ब्राह्मण लोक हर एक शस्त्रावर मंत्रविधी करून त्यास अस्त्रांची योग्यता आणल्याशिवाय शत्रूंवर त्यांचा उपयोग करीत नसत. त्यांनी जेव्हा अशा नाना तऱ्हेच्या चेष्टा करून बाणासुराच्या रयतेसहित त्याच्या राज्याची व कुळाची अशी राख रांगोळी केली, तेव्हा सहजच बाकी सर्व देवभोळ्या क्षेत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या विद्येची धास्ती बसली. यास उदाहरण भृगुनामक ऋषीने जेव्हा विष्णूच्या छातीवर लात मारली तेव्हा विष्णू त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आदिनारायण ऋषीच्या पायात श्रम झाले असतील याजकरिता चोळू लागला. आता यातील भावार्थ शुद्ध आपमतलबी आहे, तो असा की ज्या अर्थी साक्षात आदिनारायणाचा जो विष्णू त्याने ब्राह्मणाचे लाथे सहज करून त्याचे पाय दाबिले, त्या अर्थी आम्ही जे शूद्र यांच्या म्हणण्याप्रमाणे शूद्र प्राणी त्यांनी आपले ब्राह्मण लाथाबुक्क्या देऊन प्राण जरी घेऊ लागले तरी हो की चूक करू नये असे आमच्या ग्रंथात मनात ठसावे, हाच या लबाडीचा उद्देश आहे. धोंडीबा पुढे विचारतात, तर मग आताच्या हलकट लोकांजवळ जी काही जादूमंत्र विद्या आहे ती तरी त्यांनी कोठून घेतली असावी? यावर ज्योतिराव उत्तर देतात, हल्लीच्या लोकांजवळ जी काही मूठ मारण्याची, मोहिनी घालण्याची बंगाली जादूमंत्र विद्या आहे ती केवळ वेदातील जादूमंत्र विद्येपासून त्यांनी घेतली नसावी असे कोणाच्याने म्हणवणार नाही. कारण आता जरी तिच्यामध्ये अतिशय फेरफार होऊन बराच अपभ्रंश झाला आहे, तथापि तिच्यातील बहुतेक मंत्रात आणि यंत्रात ओम नमो ओ नमः ओ री री नः वगैरे वेदमंत्रातील वाक्यांचा बराच भरणा सापडतो. यावरून ब्राह्मणांच्या मूळ पूर्वजांनी या देशात येऊन बंगाल्यात प्रथम वस्ती केल्यानंतर त्याची जादूमंत्र विद्या तेथून चहूकडे पसरली गेल्यामुळे तिचे नाव बंगाली विद्या पडले असावे. इतकेच नव्हे तर आर्यांचे पूर्वज आताच्या अडाणी लोकांसारखे देव्हारा घुमिणारे सुद्धा होते. कारण पूर्वी त्याजमध्ये देव्हारा घुमिणाऱ्या लोकास ब्राह्मण म्हणत असत व ते सोमरस या नावाची दारू पिऊन तिच्या तारेमध्ये बडबड करून आम्हांबरोबर देव बोलतो म्हणून इतर अज्ञानी लोकास फसवीत होते असे त्यांच्याच वेदावरून सिद्ध होते. व त्याच आचारावरून हल्ली अशा सुधारलेल्या काळात आताचे ब्राह्मण भट आपली पोटे झाडण्याकरता जप अनुष्ठाने जादूमंत्र विधी करून अज्ञानी माळ्या कुणब्यास गंडे घालून फसवितात. तथापि त्या बापुळ्या दुर्दैवी हतभाग्यास त्या ढोंगी गारुड्यांचे कपट शोधून काढण्यास फुरसतच होत नाही. कारण सर्व दिवसभर आपल्या शेतीत खपून आपल्या मुलाबाळांचे पोषण करून सरकारची पट्टीपुरी करिता करिता त्यांच्या नाकास नऊ येतात. पुढे यावर धोंडीबा विचारतात, तर मग ब्रह्माच्या मुखापासून चार वेद स्वयंभू निघाले म्हणून कित्येक ब्राह्मण मोठी शेखी करून बोलतात, याचा बाध येतो. यावर ज्योतिराव उत्तर देतात, हे सर्व खोटे आहे, कारण त्यांचे बोलणे जर खरे मानावे तर ब्रह्मा मेल्यानंतर ब्राह्मणातील कित्येक ब्रह्मऋषींनी अथवा देवऋषींनी केलेली सुक्ते ब्रह्माच्या तोंडातून निघालेल्या वेदात कशी आढळतात, त्याचप्रमाणे चार वेदांची रचना एकाच कर्त्याने एकाच काळी केली म्हणून सिद्ध होत नाही, असे कित्येक युरोपियन परोपकारी ग्रंथकारांनी सिद्ध करून दाखविले आहे. धोंडीबा पुढे विचारतात, भटांनी हा ब्रह्मघोळ केला तरी केव्हा? यावर ज्योतिराव उत्तर देतात, ब्रह्मा मेल्यानंतर कित्येक ब्रह्मा ऋषींनी ब्रह्माच्या लेखाचे तीन भेद म्हणजे वेद केले व पुढे त्या तीन वेदात अनेक ब्रह्मऋषींनी अनेक तऱ्हेचे फेरफार करून त्यास ज्या काही पूर्वीच्या भाकड दंतकथा माहीत होत्या त्यांची त्यांनी त्याच मासल्याची कवणे करून त्यांचा एक नवीन चौथा वेद केला. इतक्यात परशुरामाने बाणासुराच्या रयतेस असे धुळीस मिळविल्यामुळे सहजच ब्राह्मणांच्या वेदमंत्र जादूचे वजन इतर सर्व क्षेत्रपतींच्या मनावर बसले. ही संधी पाहून नारदासारख्या बायकातील पावली कम 8 भाऊजीने रामचंद्र आणि रावण, कृष्ण आणि कंस व कौरव आणि पांडव या सर्व देवभोळ्या क्षेत्रपतींच्या घरोघर रात्रंदिवस खेट्या घालून त्यांच्या बायका पोरांसमोर कधीकधी आपल्या वीणेची तुणतुण तार वाजवून व कधी त्यांच्या पुढे थयथय नाचता टाळ्या पेटून त्यास वरकांती ज्ञान उपदेश करण्याचा भाव दाखवून आतून एकमेकास एकमेकांच्या लबाड्या लांड्या लबाड्या सांगून त्या सर्वांचे आपापसात तंटे लावून एकंदर सर्व ब्राह्मण लोकास निर्वेध केल्यामुळे ब्राह्मण ग्रंथकारांनी तेवढ्या काळात सर्व लोकांची नजर चुकवून आपली सर्व वेद मंत्र जादू व तत्संबंधी भाकड दंतकथा होत्या तेवढ्यांशी सरासरी मेळ घालून त्यांनी अनेक स्मृत्या, संहिता, शास्त्रे, पुराणे वगैरे भारीचे भारे नवीन ग्रंथ घरातल्या घरात बनवून त्या सर्वात शूद्रांवर ब्राह्मण लोकांचे वर्चस्व स्थापून त्यांनी आपल्या वडिलोपार्जित शिपाईगिरीच्या मार्गात काठी ठोकून मोठा धार्मिकपणाचा डौल घातला. हे सर्व ब्रह्मकपट पुढे कधी शूद्रांच्या ध्यानात येऊ नये या भयास्तव अथवा त्या ग्रंथात पाहिजे तसे फेरफार करिता यावेत म्हणून त्यांनी क्षुद्र वगैरे पाताळी घातलेल्या लोकास मुळीच कोणी ज्ञान देऊ नये असे मनुसंहितेसारख्या अपवित्र ग्रंथात फारच मजबूत लेख करून ठेवले आहेत. पुढे धोंडीबा विचारतात, भागवत त्याच वेळेस केले असावे काय? ज्योतिबा यावर उत्तर देतात, भागवत त्याच वेळेस केले असते तर सर्वांच्या मागून झालेल्या अर्जुनाच्या जन्मेजय नावाच्या पणतूची हकीकत त्यामध्ये कधीच आली नसती.
पुढे धोंडीबा विचारतात, तुमचे म्हणणे रास्त आहे, कारण त्याच भागवतामध्ये अनेक पुरातन मनकल्पित भाकड दंतकथा अशा आढळतात की त्यापेक्षा इसाप नीती हजार वाट्याने बरी म्हणवेल. तिच्यामध्ये मुलांची मने भ्रष्ट होण्याजोगी एकसुद्धा गोष्ट आढळत नाही. ज्योतिराव पुढे म्हणतात, त्याचप्रमाणे मनुसंहिता ही भागवताची मागून केली असावी म्हणून शाबित करता येते. पुढे धोंडीबा म्हणतात, काय मनुसंहिता भागवताची मागून केली असावी असे कसे होईल? ज्योतिराव यावर उत्तर देतात, कारण भागवतातील वशिष्ठाने मी खून केला नाही म्हणून सुदामन राजासमोर शपथ घेतल्याची उपमा मनूने आपल्या ग्रंथाच्या 8व्या अध्यायाच्या 110व्या श्लोकात कशी घेतली, त्याचप्रमाणे विश्वामित्राने विपत्तिकाळी कुत्र्याचे फरे खाल्ल्याविषयी त्याच ग्रंथाच्या 10व्या अध्यायामध्ये 108 श्लोकात कशी उपमा घेतली, याखेरीज त्याच पुस्तकात अनेक विरुद्ध गोष्टी सापडतात. अशा प्रकारच्या भाषेमध्ये आपल्या महात्मा फुले यांनी असे विचार मांडलेले आहेत. महात्मा फुले यांच्या Gulamgiri ग्रंथाने केवळ शूद्रांची व्यथा मांडली नाही, तर समाजाच्या मुळाशी पोहोचून त्या व्यथेचे कारणही उघड केले. वेदमंत्र, मनुसंहिता आणि धार्मिक परंपरांच्या नावाखाली शूद्रांना ज्ञानापासून दूर ठेवण्यासाठी रचलेली षडयंत्रे त्यांनी निर्भीडपणे उघडकीस आणली. फुलेंचे विचार केवळ इतिहास नाही, तर ते वर्तमान आणि भविष्याला दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहेत. आपण हे समजून घेतले पाहिजे की समाजातील कोणत्याही वर्गाला ज्ञानापासून वंचित ठेवणे म्हणजे संपूर्ण मानवतेवर अन्याय आहे. आजच्या या प्रवासामधून आपण हे जाणले की फुले यांनी मांडलेले सत्य केवळ एका विशिष्ट समाजासाठी नाही, तर संपूर्ण समाजाच्या जागृतीसाठी आहे. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपणही या अज्ञानाच्या अंधाराला दूर करून सत्य आणि न्यायाचा प्रकाश पसरूया. यासाठी आपल्या इतिहासाचा अभ्यास करा, त्यातून शिकून आपल्या समाजाला अधिक न्याय्य, समानतावादी आणि प्रगतिशील बनवण्यासाठी योगदान द्या. विद्या हीच खरी समृद्धी आहे आणि ज्ञानाचा प्रसारच समाजाच्या मुक्तीचा मार्ग आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओसाठी आमच्याशी जुळलेले राहा आणि विचारांचे हे बीज अधिक लोकांपर्यंत पोचवा. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.